धनंजय मुंडे यांनी मागील सरकारमध्ये कृषी मंत्री असताना तब्बल अठ्ठ्याऐंशी कोटींचा घोटाळा केला. त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा यासाठी आग्रही असलेल्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद संपताच राजकीय घडामोडींना वेग आला. इकडे दमानियांची पत्रकार परिषद संपली तोच तिकडे मंत्री धनंजय मुंडे हे तातडीनं अजित पवारांच्या भेटीला पोहोचले. आता मुंडेंचा राजीनामा फिक्स घेतला जाईल अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि यासाठी अंजली दमानिया यांनी केलेले आरोप महत्वाचे ठरतात. दमानिया यांनी आरोप केले की तो नेता अडचणीत आलाच समजायचा असं बोललं जातं ते त्यांच्या इतिहासावरून. फक्त धनंजय मुंडेच नाही तर नितीन गडकरी, छगन भुजबळ, एकनाथ खडसे अशी अनेक नावं ज्यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या अंजली दमानिया आहेत. बरं, फक्त आरोपच नाही तर त्यासोबत ते कागदपत्रांचे पुरावे सुद्धा अंजली दमानिया सादर करतात. भल्या भल्या राजकीय नेत्यांना घाम फोडणाऱ्या अंजली दमानिया कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आहे आणि त्यांनी नेत्यांवर केलेल्या आरोपानंतर पुढे त्याचं काय होतं हे सगळं सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर नेमके कोणते आरोप केलेत? तर महायुती सरकारच्या गेल्या कार्यकाळात धनंजय मुंडे यांच्या कृषी खात्याने शेतकऱ्यांच्या योजनांचे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून देण्याचं केंद्र सरकारचे जे आदेश होते ते धाब्यावर बसवले. महाबीज, केव्हीके आणि एम I D सीच्या योजनांचे पैसे डीबीटी मार्फत न देता उपकरणांच्या खरेदीसाठी त्याचं टेंडर काढण्यात आलं. या टेंडरमध्ये बाजारभावाच्या दुप्पट दराने वस्तूंची खरेदी करण्यात आली. त्यासाठी धनंजय मुंडे यांनी पाठपुरावा करून डीबीटी घटकांच्या यादीतून काही गोष्टी वगळायला लावल्या. नॅनो युरिया, नॅनो डीपीएच्या खरेदीत कोट्यावधींचा भ्रष्टाचार केलाय. धनंजय मुंडेंनी नव्वद रुपयांची नॅनो युरियाची बाटली दोनशे वीस रुपयांना घेतली. खरेदीत तब्बल अठ्ठ्याऐंशी कोटींचा घोटाळा उघड झालाय. धनंजय मुंडे यांनी वर्षभरात अफाट पैसे खाल्लेत, शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. दमानिया यांच्या या आरोपानंतर महायुती सरकार किंवा मग अजित पवार मुंडेंची चौकशी करणार का, या आरोपांची शहानिशा होणार का हे आपल्याला कळेलच. आता अंजली दमानिया यांच्याबद्दल सांगते. दमानिया या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. राज्यातल्या भ्रष्टाचार विरोधी मोहिमेच्या म्हणजेच इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या त्या मेंबर आहेत. त्यांनी मेडिकल टेक्नॉलॉजीमध्ये शिक्षण घेतलंय. मुंबईतल्या सांताक्रूझमध्ये त्यांनी जवळपास पंचवीस वर्ष एक डायग्नोस्टिक सेंटर चालवलं. त्यांचे पती जे एम फायनान्शियल कंपनीचे एम डी आणि सीईओ आहेत. फायनान्स क्षेत्रातले ते उच्च शिक्षित आहेत. तसंच सीएच्या परीक्षेत ते भारतातले रँक होल्डर सुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळेच त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी अतिशय सधन आणि उच्च शिक्षित अशी आहे. अंजली दमानिया या स्वतःच सांगतात की त्या आजवर तब्बल छप्पन्न देश फिरल्यात. एक देश तर तीन चार वेळा फिरल्याचंही त्या सांगतात. म्हणजे अगदी नॉर्थ पोलच्या स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीपासून ते ऑस्ट्रेलियापर्यंत एवढं जग पाहिल्यानंतर त्यांना जाणीव झाली की आपला देश कधी बदलणार. ज्या ज्या गोष्टी त्यांना खटकल्या त्या गोष्टी आपण आपल्या परीने नक्की बदलू असं अंजली आणि त्यांचे पती अनिश दमानिया दोघांनी मिळून ठरवलं. त्याचवेळी देशात अण्णा हजारे यांचं वारं होतं, त्यांची चळवळ सुरू होती. या त्या चळवळीपासून अंजली दमानिया यांनी त्यांच्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. पुढे मग त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टी पक्षात प्रवेश केला. त्या पक्षात राहून काही काळ त्यांनी काम केलं आपच्या महाराष्ट्रातल्या त्या सदस्य होत्या. त्यावेळी आप देशात एक गेम चेंजर पक्ष म्हणून तयार होत होता. आपमध्ये असताना त्या आरटीआयच्या कार्यकर्त्या म्हणून काम पाहत होत्या. याच माध्यमातून त्यांनी दोन हजार बाराच्या दरम्यान तत्कालीन भाजपचे अध्यक्ष नितीन गडकरी यांच्यावर तब्बल बहात्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्यासंबंधित गंभीर आरोप लावले. याच घोटाळ्याचा आरोप हा अजित पवारांवर सुद्धा झाला. त्यावेळी तो महाराष्ट्राचा सर्वात मोठा सिंचन घोटाळा होता. अंजली दमानिया या घोटाळ्याच्या व्हिसल ब्लोअर म्हणून ओळखल्या जात होत्या. हा घोटाळा समोर आणल्यामुळे तेव्हा अंजली यांना अनेक धमक्या सुद्धा येत होत्या, पण त्या मागे हटल्या नाहीत. त्यांनी ते प्रकरण चांगलंच रेटून धरलं आणि याच घोटाळ्यामुळे त्यावेळी उपमुख्यमंत्री पदावर असलेल्या अजितदादांना आपली खुर्ची सोडावी लागली होती. अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. दादांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता, पण नितीन गडकरी यांनी हे प्रकरण दाबलं आणि त्यावर पडदा पडला असा आरोप पुन्हा दमानिया यांनी केला. त्यामुळेच दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्या नितीन गडकरी विरोधात निवडणूक लढवण्याची त्यांनी तयारी दाखवली होती, पण तशी संधी काही त्यांना मिळाली नाही. आप या पक्षामध्ये काम केल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करत आपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर दमानिया यांनी सर्वात मोठा आरोप केला तो म्हणजे एकनाथ खडसे यांच्यावर. दोन हजार वीसच्या दरम्यान त्यांनी खडसेंविरोधात भोसरीत जमीन खरेदी प्रकरणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत तक्रार दाखल केली होती. एकनाथ खडसे हे महसूल मंत्री होते, त्यावेळेचं हे प्रकरण होतं. साडेतीन कोटींच्या जमिनीचा तो वाद होता आणि याच प्रकरणामुळे खडसे यांनाही महसूल मंत्रीपदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. पण अंजली दमानिया यांचे ते आरोप काही सिद्ध झाले नाही, ते प्रकरण सुद्धा तिथे कायदेशीरपणे मिटलं. पण खडसे यांनी मात्र नंतर दमानिया यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला देखील दाखल केला होता. त्यावेळी अंजली दमानिया म्हटल्या की राजकारणात करण्यासारखं काही न राहिल्यामुळे एकनाथ खडसे यांचा वेळ जात नाही, त्यामुळे ते अनेक मार्गांनी माझा छळ करण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये अंजली दमानिया यांनी टार्गेट केलं ते छगन भुजबळ यांना. वीस वर्ष जुन्या डोरिन फर्नांडिस केसमध्ये त्या भुजबळ यांच्या हात धुवून मागे लागल्या होत्या. त्या केसमध्ये सांताक्रूज इथल्या डोरिन फर्नांडिस यांच्या मालकीचं घर त्यांनी हडपलं होतं. त्यावर बेकायदेशीरपणे इमारत बांधली होती आणि डोरिन फर्नांडिसला याचे पैसे देखील त्यांनी दिले नव्हते, असं ते प्रकरण होतं. हे प्रकरण गेल्या वर्षी दमानिया यांनी उकरून काढलं आणि डोरिन फर्नांडिस या वृद्ध महिलेला त्यांनी न्याय मिळवून दिला. कारण या डोरिन फर्नांडिस केसमध्ये अखेर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना साडेआठ कोटी रुपये नुकसान भरपाई म्हणून द्यावेच लागले. भ्रष्टाचार आणि पैशाच्या अशा काळ्या बाजाराबद्दल त्या इतक्या बिनधास्त बोलतात आणि तेही इतकं ठामेठोकपणे की भल्या भल्यांची गाळण उडते. याच गोष्टीवर त्या व्यक्त झाल्या होत्या की आमचं कुटुंब अतिशय सधन आहे, वर्षाला पाच भुजबळ भरत नसतील एवढा टॅक्स अंजली आणि अनिश भरतात. त्यामुळे सुपारी घेण्याचं जे काम आणि घाण काम भुजबळांसारखे लोक करत असतील, खडसेंसारखे लोक करत असतील, अजित पवारांसारखे लोक करत असतील, आम्ही तसं काहीही करत नाही. आमच्या घरात एक काळा पैसा देखील येत नाही. दीड कोटी रुपये आम्ही वर्षाचा टॅक्स भरतो, असं इतक्या उघडपणे स्पष्ट बोलून अंजली दमानिया सतत बोलत असतात. असो, सद्यस्थितीत बीडचं संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, हे प्रकरण संसदेत सुरेश धस यांनी जेवढं लावून धरलं तेवढंच ते ग्राउंड लेव्हलला कोणी लावून धरलं असेल तर ते म्हणजे अंजली दमानिया यांनीच. या केसमध्ये संशयाची सुई जशीच धनंजय मुंडे यांच्याकडे फिरली तसं त्यांनी धनंजय मुंडे यांच्या नाकीनऊ आणायला सुरुवात केली असंच म्हणावं लागेल, कारण आताच त्या सातत्याने मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरतात. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी बीड केसमध्ये किती लक्ष घातलं यावरून सुद्धा दमानिया यांनी अजित पवारांना खडे बोल सुनावले. याआधी दमानिया यांच्या आरोपांमुळे आणि नंतर लागलेल्या चौकशांमुळे अजित पवारांना राजीनामा द्यावा लागला होता. आता त्याच दमानियांमुळे धनंजय मुंडेवर राजीनाम्याची कारवाई होईल का असा सवाल केला जातोय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? हे प्रकरण पुढे काय आणि कसं वळण घेईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.